नमस्कार सगळ्यांना, शुभ सायंकाळ. कसे आहात सगळे? तर स्वयंपाक चालू आहे.
आता आम्ही चाललोय आमच्याकडं ना काही.
इकडं आपली भाजी बनवली आहे, भाकरी करायच्या तर इथं सगळी तयारी केली आहे. नंदुबाई आल्या तर इथं आमच्या. इकडं अनुष्काचं चिवचं चाललंय भेळ खायचं. काहीतरी आपला टाइमपास चालला आहे का नाही?
हम्म.
इकडे हे पण आहे तर इकडं हो का चाललंय बहीण भावाचं भेळ खायचं.
हाय हाय, मी पण हाय.
हा, गप्पा मारत.
हा, गप्पा मार.
बऱ्याच दिवसातून आलाय, मला 5-6 महिन्यातून आला आहे का नाही?
हम्म.
त्यांचं त्यांचं चाललेलं असतं. त्यांचं पण दुकान वगैरे आहे भिगवणमध्ये, त्याच्यामुळे त्यांचं त्यांचं रोज चाललेलं असतं.
म्हणजे ही कसली ज्वेलरी बनवते आर्टिफिशियल, पुन्हा हार वगैरे, म्हणजे ही असं काय काय बनवते. हिचा युट्यूबला चॅनल आहे सारिका नेवसे ना.
हम्म.
हा, इंस्टाग्रामला पण आहे सारिका नेवशे युट्यूबला.
हा, म्हणजे जे दवा जेवणाला, लग्नामध्ये, त्याच्यानंतर आणखी कशाला कशाला ग, वाढदिवस, हा,
लग्नाचे हार, बुके,
हळदीची ज्वेलरी.
हळदीची ज्वेलरी असली खतरनाक बनवते ना.
ती ओढणी पण बनवतात आता. ती नाही का नवीन आलं ती ओढणी घेतात बघा, ती ह्याची कशाची असते ती फुलांच्या कळ्या.
हा. हा, तगरच्या फुलांची.
हम्म.
हा, ती पण बनवतात, लय मस्त.
ती म्हणजे पहिलीपासूनच होती, पण ती आता परत ना ट्रेंडला आली ते ह्यांची काय ती अंबानीच्या ह्यांनी सुनेनी वापरलेली.
हम्म. हा, त्या
हम्म.
ती परत ना ट्रेंडला आली.
राधिका.
हा, राधिका मर्चंट.
राधिकाने तिने वापरले.
तसं ती पहिल्यापासूनच आहे, पण त्याची प्राइस जास्त असल्यामुळं कोणी घेत नाही असं होतं.
हा, पण पण
हा, आणि त्या ऑनलाईन पण ऑर्डर देतात.
हम्म.
आसपास जर असेल आपलं बारामती तालुका, भिगवण, दौंड असं आसपास जर
हा, बारामतीच्या ऑर्डर येतात मला कधी कधी.
पण जर त्यांचं कुणाचं येणं जाणं असेल.
फ्लावर ज्वेलरी ढोहाळ जेवणाच्या. पण अजून
त्यांचं म्हणजे भिगवणमध्ये नाव आहे, नेवसे हारवाले म्हणले का नाही, त्यांचं नाव आहे.
बरेच लोकांना म्हणजे माहिती नाही असं होतं.
हम्म.
आणि भारी बनवतात, लय भारी बनवतात. तुम्ही एकदा ते
तर तिच्या चॅनलला भेट द्या, जर कुणाला पाहिजे असेल नवीन नवीन युनिक युनिक काय, तर तुम्हाला ती बघायला गावल हमखास.
हा, आता
हा, आर्टिफिशियलचं पण आपण चालू करणार आहे. आर्टिफिशियल ज्वेलरी म्हणजे असे बाहेरनं मागणी येते त्याला, पण ते आपल्याला कुरिअर पाहिजे, फास्ट कुरिअरमध्ये.
फास्ट कुरिअर पाहिजे. हो, कुरिअरचा प्रॉब्लेम येतोय.
हा, कुरिअरचा प्रॉब्लेम आहे.
तर फुलं 2 ते 3 दिवस राहतात.
हा, 2-3 दिवस फुलं राहतात, मग ते 3 दिवसाच्या आत पोहोचलं पाहिजे त्यांच्यापर्यंत, असं
पोचलं पाहिजे. हां,
हम्म.
कुरिअर फास्ट.
फास्ट कुरिअर सर्व्हिस पाहिजे.
हा,
तर
आर्टिफिशियलचं चालू करायचं चाललंय माझं. आर्टिफिशियल ज्वेलरी मला रॉ मटेरियल पाहिजे चांगलं, व्यवस्थित असं, म्हणजे व्यवस्थित, म्हणजे आपल्याला परवडन अशा हिशोबाचं.
हां, तर कोणाला
हम्म.
थोडक्यात.
माहीत असेल आता पुण्यासारख्या ह्याच्यासारख्या ठिकाणी जे लोक राहतात,
हा, आम्ही जाणार आहे, म्हणजे भेट देणार आहे, त्यासाठी त्याच्या अगोदर कॉन्टॅक्ट केला तर बरं होईल. आम्ही तुमच्या शॉपला भेट देऊ शकतो.
कुठं मिळेल काय ते सांगा.
हा,
हां हां, कारण त्यांच्याकडं खूप कला आहे. कारण मी त्यांनी हार बनवलेले.
ते मी बरेच दिवस झालं म्हणजे ट्राय करते आर्टिफिशियलचं, मला कुठं चांगलं रॉ मटेरियल मिळेल.
हम्म.
सगळं म्हणजे एका जागेवर भेटलं पाहिजे मला, कुठं काही हुडकावं लागलं नाही पाहिजे.
बरंच काय काय करतात, हार बनवतात. नंतरनी आपले ढोळ जेवणाचे कार्यक्रम असतील, लग्नाचे कार्यक्रम असतील, त्याच्या ऑर्डरी असतात.
हं.
मंदिरं वगैरे असल्या, यात्रा वगैरे असेल त्याच्या ऑर्डरी असतात.
परत नी आपलं बेबी वेलकमचे असतात, सगळ्या ऑर्डर ह्यांच्याकडे असतात.
सगळं फुलांचं.
परत नी ढोहाळ जेवणाच्या ह्याच्या पण असतात, सगळी
कार्यालयाचं कार्यालय बुक असतं ह्यांच्याकडे.
हा.
ज्वेलरी ही सगळी बनवतात मस्त. आता आमच्या वहिनींचं डोहाळे झालं, ह्यांनीच बनवलं होतं. लग्नातले हार ह्यांच्याकडेच होते, आमच्या लग्नातले हार ह्यांच्याकडे होते, बायच्यान ह्यांच्या लग्नातले, जे आमच्या सगळ्या जेवढ्या पाहुण्या रावळ्यात लग्न होईल ना ते हा सगळे हार ह्यांच्याकडे असतात सगळे.
हा. हा, वहिनींच्या वहिनींना दिलं होतं मी काय अस्मिता वहिनी.
अस्मिता वहिनींचं ढवळ्या जेवणाला होतं.
एक 5 मिनिटात कॉल करू का?
भारी मस्त बनवतात. तर बघा जा त्यांच्या चॅनलला, इंस्टाग्रामला पण ID आहे सारिका प्रदीप नेवशे म्हणून इंग्लिशमध्ये, आणि यूट्यूबला पण चॅनल आहे.
<laughs> बरं बरं, करतो करतो करतो, 5च मिनिटात करतो.
तुम्ही म्हणजे काय काय बनवता त्याचे.
हा.
हम्म.
असू द्या, तर आले ते चालल्या ते गप्पा, तर हाय त्यांचं दुकान म्हणून सांगते या. आणि त्यांच्या त्यांच्या हा त्या विचारत होत्या.
हा, आर्टिफिशियलच पाहिजे आपल्याला, म्हणजे मागणी येते म्हणून चालू करायचंय आपल्याला ती. पण ते कसं आहे आता आर्टिफिशियलचं मटेरियल आपल्याला कसं भेटतंय आपल्याला, त्यामुळे त्याची प्राइस ठरवता येणार नाही.
हो, म्हणजे ते बनवून बघितलं पाहिजे ना बाबा, किती खर्च येतोय, मग
हा, मग मटेरियल कसं भेटतंय त्याच्यावरती. हा, बनवून एकदा बघितलं पाहिजे आपल्याला खर्च किती येतोय, मग त्यानुसार आपण प्राइस ठरवू शकतो त्याची.
दिलं कसं पाहिजे. हां,
हा, त्यामुळे राहिले मग आर्टिफिशियलचं कुणाचं असेल तर कॉन्टॅक्ट करा.
नंबर सांगा तुमचा, तुमचा सांगा नंबर.
तुमच्या शॉपला भेट देता येईल. माझा नंबर 8208854251.
त्यांना फोन करा. आणि कोणाला ऑर्डर जरी द्यायची असेल, हार म्हणा, बेबी welcome म्हणा, ढोहाळ जेवणाचं म्हणा, ते तसली ओढणी म्हणा, पुण्याच्या, नगरच्या, परत नी लय लांब लांब ऑर्डर देतात त्या पण.
हा, पुण्यातल्या पण ऑर्डर असतात आपल्याकडं. हा,
मुंबईच्या.
हां, मुंबई, पुणे.
जर जास्त परवडणारे असली ना तर आपण जागेवर पोच करतो. आता त्या दिवशी जळगावची एक ऑर्डर होती, एकच ओढणी द्यायची होती, पण आमच्या मालकांनी जाऊन ती रेल्वेने जाऊन पोच केली, ती जागेवर पोच केली ती.
हो, देतात देतात
हम्म.
हम्म.
मस्त गॅरंटीने आणि छान बनवतात. असू द्या, तर चाललंय त्यांचं भेळ खायचं, चहा वगैरे सगळं झालंय, चालल्यात इथं गप्पा. आता बनवते स्वयंपाक. असू द्या, गुड नाईट सगळ्यांना.